आज देहू या ठिकाणी अ, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या सर्व विद्यार्थ्यांचा व्यथा चार तारखेपत्र किंवा तीन तारखेपत्र आम्हाला आमचं काम होईल, आमचं जी आर निघेल अशा पद्धतीची एक बातमी आमच्यापर्यंत होती आणि त्याच अनुषंगाने ह्या ठिकाणी आपण सरकारला एक अल्टिमेट दिलं होतं की चार तारखेपत्र आमचं जर जी आर निघत नसेल तर आम्ही देहूतून मुंबईच्या दिशेनं पायी दिंडी काढणार आहोत अशा पद्धतीचं आम्ही सरकारना अ, निवेदनद्वारे अ, म्हटलं होतं आणि त्याच अनुषंगाने आम्ही देहूमध्ये आता सध्या आहोत. ज्या ठिकाणी जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या गाथा ज्या इंद्रायणीच्या डोहामध्ये धर्म माणसांनी बुडवल्या होत्या त्याच ठिकाणी आता आम्ही आहोत. त्या अ, ज्या इंद्रायणीच्या डोहापाशी आम्ही सध्या बस थांबलेलो आहोत. ज्या ठिकाणी तब्बल तेरा दिवस आणि चौदाव्या दिवशी गाथा ज्या तुकाराम महाराजांच्या गाथा जशाच्या तशा ज्या प्राप्त झाल्या त्याच ठिकाणी होऊन आम्ही आंदोलन अ, करायला सुरुवात केली आहे. ज्या ठिकाणी तब्बल चौदा दिवस ज्यांनी देवासाठी देवाकडे मागणं करण्यासाठी परमेश्वराकडे मागणं करण्यासाठी एक प्रकारचं आंदोलन अमरण उपोषण ज्या पद्धतीने करतात त्याच पद्धतीची भूमिका जगद्गुरू तुकाराम महाराजांनी भक्ती आणि शक्तीचे एक प्रतीक या ठिकाणचं आहे. तेच विचार आम्ही मनामध्ये ठेवून ज्यांनी खरोखर इथून सुरुवात केली, जसे महाराष्ट्रामध्ये नाही म्हणजे सगळ्यात पहिली संत महात्म्याने ज्या आंदोलनाची सुरुवात झाली ते म्हणजे जगद्गुरू तुकाराम महाराज. आणि तोच विचार आम्ही डोक्यामध्ये ठेवून आज ह्या ठिकाणी ज्या ठिकाणी अ, तुकाराम महाराजांच्या गाथा दगडा देस दगडा जळी जळी दगडासहित ओया जैशा तारी लह्या ज्या पद्धतीने लह्या पाण्यावरती तरतात त्या पद्धतीची तुकाराम महाराजांच्या गाथा या ठिकाणी तरल्या त्या परमात्म्याच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही अ, पण अ, मुंबईच्या दिशेने आता निघणार आहोत.
जळी दगडा सहित